51वं राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन होत असून याचा मान आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालाय. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि वैज्ञानिक प्रगतीसाठी हे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन महत्त्वाचं ठरेल असा विश्वास जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी व्यक्त केला.
आज या ठिकाणी राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक प्रदर्शन सादर होत आहे. या संदर्भात हे 50वंच प्रदर्शन होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये याचा मान सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेला आहे. त्या अनुषंगानं सावंतवाडीमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भात मी राज्य शिक्षण संशोधन परिषदेला धन्यवाद देऊ इच्छितो. तसेच आज या ठिकाणी जे प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांच्या गुणांना वाव देण्यासाठी कृषी, अन्न प्रक्रिया, जैवतंत्रज्ञान इत्यादी विषयाच्या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांचे गुण विकसित व्हावे व त्यांच्यामध्ये विकसित होण्यासाठी देखील या प्रदर्शनाचा उपयोग होईल. पुन्हा एकदा मी या कार्यक्रमात शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.